राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
मे महिन्यातील उष्णतेनंतर राज्यात अचानक आलेल्या पावसामुळे हवामानात मोठा बदल पाहायला मिळतोय. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने यलो अलर्ट जारी करत राज्यातील पंचवीस जिल्ह्यांना सावध राहण्याचा इशाराही दिलाय. राज्यात विदर्भ, कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये पावसाचे वातावरण कायम आहे. काही जिल्ह्यांमध्ये वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, धुळे, नंदुरबार, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, परभणी, धाराशिव, अकोला, बीड, नांदेड, लातूर, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, अमरावती, भंडारा, वाशिम आणि नागपूर या पंचवीस जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलाय. या भागांमध्ये ढगांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि वादळी वाऱ्याची शक्यता आहे. विशेषतः दुपारनंतर वातावरण अधिक अस्थिर होण्याचा इशारा देण्यात आलाय. राज्यात काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. यवतमाळ, चंद्रपूर आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये प्रचंड विजांचा कडकडाट, वादळी वारे आणि मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. शेतकऱ्यांनी पिकांचे नुकसान टाळण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. झाडांपासून आणि विजेच्या तारांपासून दूर राहावे, तसेच वादळी वाऱ्यांच्या दरम्यान सुरक्षित स्थळी थांबण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.